किती दिवसात?
म्हणून टाकायला
किती दिवस आणि किती किती लावणार?
तो वर टाका, वर.
खाली नाही
वर सॉफ्ट मारून टाकलं की
नाही नाही पहिली गोष्ट तुम्ही किती दिवस लावणार आणि किती लेबर लावणार आणि कोणला टेंडर देणार किंवा कोणाला सांगणार, कोणता कॉन्ट्रॅक्टर तो सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला त्यांच्याशी बोलता येईल.
सध्या सध्या स्थितीमध्ये टेंडर प्रक्रिया सुरू आहे.
पंधरा दिवसांनी करू, पंधरा दिवसांनी.
टेंडरची प्रक्रिया
श्रावण संपल्यावर उपयोग काय त्याचा?
जरा डोकं शांत करून बोला.
नाही नाही नाही, तुम्ही फास्ट ट्रॅक वरती घ्या ना तुम्ही.
टेंडर प्रक्रिया ओपन केली आहे, टेक्निकल इव्हॅल्युएशन झाले.
टेक्निकल इव्हॅल्युएशन झालंय, फायनान्शियल पंधरा दिवसात टेंडर खड्डे भरायला चालू केले आहे.
तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला सांगा, ऐका ऐका, तुम्ही
अहो, पंधरा दिवस म्हटल्यावर आमचं श्रावण निघून जातोय.
तुम्ही आठ
खड्डे भरायला चालू आहे. खड्डे भरणे थांबणार
तुम्ही तुम्ही आम्हाला आठ दिवसाचं आश्वासन द्या, आठ दिवसात आम्ही बुजू. पवार साहेब, तुम्ही सांगा त्यांना.
त्यांनी आश्वासन तुमच्याकडून मागितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही काय तुमच्या कार्यालयाकडून काय जे प्रोव्हिजन होणार आहे त्याबाबत तुम्ही त्यांना आश्वासन द्या, पत्र द्या, लेखी काय असेल ते तुम्ही द्या, लेखी पत्र.
तुम्ही आठ दिवसामध्ये आम्हाला सांगा का आठ दिवसात आम्ही बुजू, सगळ्यांसमोर सांगा.
अध्यक्ष कोण आहेत ते?
आम्हाला तो ठेकेदार पाहिजे, तो कोण काम करतोय, तो मेन कोण आहे ते सांगा आम्हाला पहिले.
या इकडं. साहेब,
जो भरणार आहे तो खड्डे जो भरणार आहे तो सांगा.
पत्र द्या.
नाही नाही, याच्यात की काय ते बघायचंच आहे का? नाही तर चुकीचं. तुम्ही सांगा, आठ दिवसात भरून देऊ आम्ही.
एक आठ ते दहा दिवस आम्ही खड्डे भरायचं तर सर चालूच आहे.
ते मातीने भरतात म्हणतात.
नाही, आणि मुरमाने एक वरून सॉफ्ट
मातीने
येतात हिरडेवाल्यांना बोला.
हिरडावाले कुठे आहेत या? हिरडावाले कुठे आहेत या? या हिरडावाले.